नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. कोणत्या शहरामध्ये किती कांदा बाजारभाव आहे व कोणत्या शहरामध्ये किती आवक आली आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आज मुंबई असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, नाशिक असेल या सर्व ठिकाणी कांदा बाजारभावाची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. याच्यामध्ये लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल, त्याचबरोबर बाजारामध्ये आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये थोडीशी घसरण झाल्याचं दिसत आहे. सरासरी बाजारभाव 10 ते 20 रुपये सगळीकडे मिळत आहे. सोलापूर मार्केटमध्ये 24,424 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज पाहायला मिळतं. सरासरी बाजारभाव 10 ते 20 रुपये प्रति किलो सोलापूर शहरामध्ये आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे मुंबई मार्केट 12,990 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे तो आहे बघा जुन्नर आळेफाटा 11,800 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जुन्नर आळेफाटा शहरामध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. त्यानंतर पुणे 19,000 क्विंटल आवक आली आहे. 700 ते 1900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आपल्याला आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे मालेगाव 15,000 क्विंटल आवक आली आहे. 1200 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मालेगाव शहरात आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे कळवण मार्केट 10,000 रुपये क्विंटल आवक आली आहे. 1100 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळवण मार्केटमध्ये आज मिळालेला आहे. त्यानंतर सरासरी बाजारभाव बघूया. कोल्हापूर 2000, अकोला 1900, छत्रपती संभाजीनगर 2200, चंद्रपूर 2000, मुंबई 1900, खेड चाकण 2000, शिरूर 1700, राहता 1500, मनमाड 1500, चांदवड 1600, सिन्नर 1600, नागपूर 2300, मालेगाव 1500, जळगाव 1600, धुळे 2000, अमरावती 2000, येवला सटाणा 1400, इंद्रापूर 2100, भुसावळ 2200, देवळा 1600, सांगली 1500, पुणे 1700, पुणे मोशी 1800, कामठी 2500, कल्याण 2500, देवळा 1500, रामटेक 2000, पिंपळगाव बसवंत 1700, पिंपळगाव बसवंत 1800, सटाणा 1600, कळवण 1800, येवला 1500, पिंपळगाव बसवंत 1600. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे बाजारभाव. आपल्याला हा बाजारभाव कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर कापूस असेल, मका असेल, गहू असेल, या सर्व पिकांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा की आपल्या परिसरात आजच्या मितीला कांद्याला काय बाजारभाव आहे.
ह्या सप्ताह आम्ही रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून योग्य अशी माहिती दिली जाते. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कमेंट करून कळवा आणि आमच्या बायोमध्ये व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, चॅनलला जॉईन करून जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.